अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी हा जो पॉइंट ऑफ प्रोसिजरच्या माध्यमातून आपलं लक्ष याकडे वेधलं आहे. अध्यक्ष महोदय, आपण इतके वर्ष झालेत, आपणही सभागृहात काम करताय, आम्ही पण आता पंचवीस सव्वीस वर्ष झालेत, आम्हालाही सव्वीस वर्ष सुरू आहे. अध्यक्ष महोदय, विषय असा आहे, आम्ही पण आता इतके वर्ष काम करत असताना सभागृहाच्या मध्ये कामकाज किती तासासाठी किती असावं शेवट आणि काही स्ट्रॅटेजी ठरवून, मी हेतुआरोप करत नाही आपल्यावर, मला वाटतं की विरोधकांच्या प्रस्तावावर चर्चा होऊ नये अशी सत्ताधाऱ्यांची काही स्ट्रॅटेजी दिसली. अध्यक्ष महोदय, पहिल्या आठवड्यापासून आपण जर कामकाजाची पद्धत पाहिली तर त्यामध्ये दोन दिवस या आठवड्यातले वाया घालवले.
विरोधकांचे किती प्रस्ताव चर्चा झाली
सोमवारचा दिवस गेला, काल तर चक्क सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद पाडला, हेही नाव तुमचं ग्रीनिज बुकात नोंद होईल त्याची.
आणि सत्तारूढचा एक पण नाही.
सत्ताधाऱ्यांनी दिवसभराचं कामकाज चालू दिलं, ठीक आहे, काय वाईट झालं त्याचा विषय. अध्यक्ष महोदय, मी नाव घेतलं नाही त्यामुळे मंत्र्यांनी उभं राहायचा अधिकार नाही. अधिकार मंत्र्यांना उभं राहून असा त्रास करता येत नाही. हे जे काही पद्धत आहे, मंत्री लगेच उभे होतात, ही कुठली पद्धत आहे? आम्ही ज्यावेळेस बोलायला उभं राहिलो की पटकन उभं व्हायचा, हे काय चाललंय अध्यक्ष महोदय?
ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे.
काल पण दिवसभर यांनी वाया घालवले, मंत्री घसा बोंबलतपर्यंत बोंबलत होते, घसा कोरडापर्यंत. ही काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय? म्हणून यांना थांबवा. माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या, माझं म्हणणं पूर्ण ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, काल दिवस गेला, परवाचा सोमवार दिवस गेला, वर्किंग पिरियड काढा अध्यक्ष महोदय, कामा कामकाजाचा पिरियड काढा. आज तीन आठवड्याच्या कामामध्ये आमचे तीन प्रस्ताव, विरोधकांचे तीन, सत्ताधाऱ्यांचे तीन प्रस्ताव, अंतिम आठवडा हा त्यामध्ये आला. एका याच्यावर आपण कॅल्क्युलेट करा, आपण साधारणतः अडीच अडीच तास, पाच तास देता एकाला, एका प्रस्तावावर चर्चा करायला पाच तास देताय, सहा प्रस्तावावर चर्चा करायला तीस तास लागणार आहे, दोघांचेही मिळून अडीच अडीच पाच असे तीस तास. तुमच्या लक्षवेधीवर जर तीन मिनिट धरले तर छत्तीस लक्षवेधी म्हणजे किमान दोन तास.